नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे माहे नोव्हेंबरचे वेतन येणार या तारखेला. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. कर्मचाऱ्यांच्या माहे नोव्हेंबर महिन्याचे नियमित वेतन देयक सादर करण्याबाबत वेळापत्रक जारी करण्यात आलेले आहे. सदर वेळापत्रकानुसार माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे वेतन देयक सादर करताना डी डी ओ एक यांनी डी डी ओ दोन कडे देयक फॉरवर्ड करण्याकरिता दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधी देण्यात आला आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीस्थ पंचायत समिती सहाय्यक लेखा अधिकारी यांना दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तर डी डी ओ दोनने शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ तीन कडे एकोणीस नोव्हेंबर पर्यंत सादर करण्याचे निर्देश आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखा शाखा शिक्षण विभाग प्राथमिक येथे सादर करण्यासाठी दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत मुदत आहे. सदर वेतन देयक सादर करताना ज्या कर्मचाऱ्यांचे पान क्रमांक प्राप्त झालेले आहे अशाचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतन देयकातून एन पी एस रक्कम कपात करण्याचे, तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये सेवानिवृत्त होणार असतील अशांची एन पी एस वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे निर्देश आहे. तसेच पवित्र पोर्टलद्वारे नियुक्त शिक्षण सेवकांना शालार्थ I D मिळाले आहे अशाचे मानधन हे शालार्थ प्रणाली अंतर्गत अदा करण्याचे निर्देश आहे. तर नवनियुक्त शिक्षण सेवकांना मानधन अदा करताना त्यांचे बँक खाते क्रमांक व I P C code शालार्थ प्रणालीमध्ये C M P bank details या टॅबचा वापर करून व्हेरीफाय करण्याचे निर्देश आहे. तर ब्रोकन कालावधीचे वेतन काढण्याकरिता संबंधित गट शिक्षण अधिकारी यांची परवानगी काढण्याचे निर्देश आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.